या ठिकाणी आपल्याला नंबर लाईन म्हणजे काय होते?
संख्या.
संख्या रेषा. सगळ्यांनी उत्तर द्यायचं. काय आहे? तर संख्या रेषा जी आहे, आता ही संख्या रेषा शून्यापासून उजवीकडे कोणते अंक राहतात? शून्यापासून पॉझिटिव्ह नंबर आणि शून्यापासून इकडे लेफ्ट नंबर, लेफ्टला निगेटिव्ह नंबर राहतात. आलं लक्षात? या संख्या रेषामध्ये आपल्याला जेव्हा बेरीज किंवा वजाबाकी किंवा गुणाकार जेव्हा आपल्याला करायचं राहते तेव्हा काय होते, आपण कुठंतरी चुकतो. याच्यासाठी हे चुकू नये म्हणून आपल्याला हे संख्या रेषा या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये पहा, शून्यापासून एक दोन तीन असं प्लसचे दिले आहे दहा पर्यंत आणि इकडे मायनसचं दिलेलं आहे. याला काय म्हणतात? Number line. या ठिकाणी आता पहा, तुम्हाला सर्वांना माहित आहे. आता या ठिकाणी शून्य आहे, शून्य शून्यापासून जर सुरू केलं इकडे आपण डाव्या साईडला, आता शून्य ही संख्या मायनस दोन पाच, पहा हे शून्य आहे, शून्यापासून मायनस दोन आहे, मायनस दोन आहे. तर आता शून्याची जी संख्या आहे, शून्य मोठा आहे का मायनस दोन मोठा आहे?
शून्य.
कोणता मोठा आहे? का बरं शून्य मोठा आहे?
कारण
का बरं मोठा आहे सांग ना, का बरं मोठा आहे शून्य? शून्य म्हणजे मायनस दोन आणि शून्य याच्यात मोठा कोणता आहे अंक? कोणता आहे? शून्य. का बरं?
कारण सर ते निगेटिव्ह नंबर मध्ये आहे.
हा, कारण ती काय आहे? निगेटिव्ह नंबर मध्ये गेलेले आहे. आता या ठिकाणी आता तुम्हाला सांगायचं आहे मायनस चार, अमृता मायनस चार आणि अधिक दोन, सांग याचं काय येईल? हा, प्लस काय येईल? दाखवा पुढे. मायनस चार आहे, काय येते याच्यात? हा मायनस चार अधिक मायनस चार आहे अधिक दोन, काय येईल याचं उत्तर? काय येईल? मोठ्याने म्हण. का बरं मायनस दोन येईल? का बरं मायनस दोन येईल? हा नाही, फोर काय आहे? हा मायनस आहे, पण या ठिकाणी काय येईल मग? त्याचा त्याचा जो चिन्ह दिलेला आहे मोठा तो कोणता येईल मग? मायनस दोन. त्याच्यामुळं काय येईल याचं उत्तर? मायनस दोन. आलं लक्षात? या ज्या गोष्टी आपण शिकलेला आहोत आता तुम्हाला माहित आहे, आपण सगळ्यांना माहित आहे की कोणतं काय राहते. आता या ठिकाणी इकडून सांगायचं आहे प्लस सहा आणि मायनस तीन, काय होईल याचं? बरोबर काय येईल याचं? प्लस समजा याचं नाही का, सॉरी इथं प्लस करायचं. हा, काय येईल याचा?
आता तीन. तीन.
हा, काय येईल? काय येईल याचं उत्तर? का बरं तीन येईल याचं? हा हा ही संख्या जी आहे ना, याचं काय करायचं इथं? या मोठ्या संख्येचा इथं चिन्ह द्यायचं आहे. आलं लक्षात? प्लस तीन आणि मायनस दोन. आलं लक्षात? या संख्या रेषे याच्यामध्ये याची बेरीज करायची आहे. कसं करशील?
प्लस.